वीज दरवाढ रद्द झाली नाही तर उद्योगांना टाळे लावून चाव्या सरकारकडे जमा करू, तारापूरच्या उद्योजकांचा सरकारला गंभीर इशारा या उद्योजकांनी दिलाय. उद्योगांसाठी अत्यावश्यक असलेल्या विजेच्या वाढत्या दरांमुळे तारापूर एमआयडीसीतील उद्योग अडचणीत आले. वारंवार होणारी वीज दरवाढ आणि सवलती काढून घेतल्यामुळे अनेक लघु व मध्यम उद्योग आर्थिक संकटात सापडले असून हा प्रश्न तातडीने सोडवला नाही तर उद्योगांना टाळे लावून चाव्या सरकारकडे जमा करू, असा थेट इशारा आज उद्योजकांनी दिलाय. या मागणीसाठी तारापूर इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीने आज महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. टीमाचे अध्यक्ष डी के राऊत यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येने उद्योजक सहभागी झाले होते. राऊत यांनी सांगितले की वीज दरवाढीमुळे तारापूरमधील सुमारे चाळीस टक्के कापड उद्योग आधीच गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेशात स्थलांतरित झाले आहेत, कारण त्या राज्यातील वीज दर महा महाराष्ट्रापेक्षा सुमारे तीस टक्के कमी आहे. दरमहा सुमारे दीडशे कोटी रुपयांचा महसूल महावितरणाला देऊनही उद्योगांना निकृष्ट सेवा मिळत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. रात्रीच्या वेळेतील पंधरा ते वीस टक्के सवलत बंद केल्याने उद्योगांवर आर्थिक ओझे वाढल्याचे टीमा उपाध्यक्ष पापा ठाकूर यांनी सांगितले. उद्योगांना सवलत नको तर स्पर्धेत टिकण्यासाठी न्याय्य वीज दर हवेत, अशी स्पष्ट भूमिका उद्योजकांनी मांडली असून सरकारने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.